खूप व्हिडिओमध्ये मी तुम्हाला असे कलेक्शन दाखवले होते ज्याच्यात तुम्ही चांगली मार्जिन मिळवू शकता, ज्याच्यात तुम्ही कस्टमरला सॅटिस्फाईड करू शकता. पण आजच्या व्हिडिओमध्ये पण मी तसंच कलेक्शन आणलंय, जे म्हणजे की वेस्टर्न वेअरचं कलेक्शन आहे. त्याच्यात तुम्हाला वेगवेगळ्या साईज मिळतात आणि साईज प्रमाणे तुम्ही प्राइस कमवू शकतात. आता बऱ्याच व्यावसायिक लोक असतात, त्यांना माहिती नाही राहत की वेस्टर्न वेअरचं कलेक्शन आम्ही कुठे सेल आउट करू शकतो. तर थोडेसे आयडियाज मी तुम्हाला आजच्या व्हिडिओमध्ये देणार आहे. तर तुम्हालाही व्यवसाय करायचा आहे आणि त्याच्यात तुम्हाला असे कलेक्शन ठेवायचे जेणेकरून कस्टमर दुकानात आल्यानंतर म्हटलं पाहिजे की म्हणजे की एक किंवा दोन व्हरायटीज किंवा एक किंवा दोन प्रॉडक्ट बघितल्यानंतर म्हटलं पाहिजे की बस झालं मॅडम, खूप कलेक्शन दाखवले पण आता आम्हाला तसे कलेक्शन नको आहे. तर खूपच छान कलेक्शन तुम्हाला या ठिकाणी मिळणार आहे. बघा, वेस्टर्न वेअर मध्ये तुम्हाला ब्लेझर टाईप सुद्धा कलेक्शन या ठिकाणी मिळून जातात. बघू शकता याच्यात तुम्हाला जे बॉटम वेअरचं कलेक्शन आहे, ब्लेझर आहे आणि आतमध्ये तुम्हाला इनरचं पण कॉन्सेप्ट या ठिकाणी मिळणार आहे. म्हणून मी तुम्हाला सांगते, तुम्ही असे कलेक्शन ठेवा की कस्टमर आल्यानंतर म्हटलं पाहिजे की बस दोन किंवा तीन व्हरायटीज आम्ही खुश झालो, आम्हाला आवडलेलं आहे, तर तुम्हाला पण असे कलेक्शन ठेवायचे आहे. हे बघा, यासारखे जर कलेक्शन ठेवा आणि मार्जिन ही चांगली मिळवा तर नक्कीच तुमचा व्यवसाय कमी वेळात मोठा होणार आहे. सिंपल आणि सोबर आहे. आणि हा व्यवसाय माहिती का मोस्टली कुठं जास्त चालतो, कुठल्या ठिकाणी जास्त चालेल माहिती आहे? नाही माहिती ना? मी तुम्हाला सांगते, जसं हॉस्टेल एरिया असेल किंवा तुमचा कॉलेज एरिया असेल त्या ठिकाणी तुम्ही हा व्यवसाय स्टार्ट करू शकता. म्हणजे कसं असतं, मुलींना नवनवीन कलेक्शन रोज लागत असतात आणि रोज जे असतात ना त्यांच्या मनात कसं असतं, त्या मुलीने घातलंय ना तर मला पण तसं कलेक्शन हवं, तिच्यापेक्षा अजून काय मी बेस्ट घालू शकते, तर तिलाही असं आवडत असेल कलेक्शन. तुम्ही कॉलेज एरिया, हॉस्टेल एरिया तर नक्की जर स्टार्ट केलं ना, मी तुम्हाला सांगते, जर तुमचं छोटं शॉप असेल ना पटकन मोठं होईल. कारण हे कलेक्शन असे असतात की मुलींना आवडणारेच कलेक्शन आहे. वेस्टर्न वेअर मध्ये इतके जास्त पॅटर्न आहे की तुम्हाला म्हणजे बघणं एवढं शक्य नाही होत, कारण व्हिडिओमध्ये मोस्टली दोन चारच कलेक्शन आणण्याचा आम्ही प्रयत्न करतो. बरेच लोक विचार करतात की मॅडम नेमकं काय कलेक्शन आहे, नेमकं कलेक्शन मध्ये मार्जिन कसे लावू शकतो. बघा, मी हे तुम्हाला कलेक्शन सांगते. हे बघू शकता, अगदी सिंपल आणि सोबत तुम्हाला कॉलर पॅटर्न मध्ये मिळणार आहे. त्याच्यावर सिरोस्की आहे, स्टोन वर्क नसणार आहे. व्ही पॅटर्न तुम्हाला याच्यामध्ये दिलेला आहे. अर्धा व्हिडिओ झाला म्हणजे अर्धा व्हिडिओ झाला मॅडम काही माहिती नाही सांगत आहे, बिलकुल सांगते मी तुम्हाला. याच्यामध्ये साईज मिळणार आहे, याच्यामध्ये तुम्हाला कलर्स मिळणार आहे, डिझाईन्स मिळणार आहे, पॅटर्न्स मिळणार आहे. जर आपल्याला व्यवसाय करायचा असेल तरी ह्या सगळ्या गोष्टी एकदम नॉर्मल आहे. तुम्ही इथे आल्यानंतर तुम्हाला सगळ्या गोष्टींची माहिती सुद्धा दिली जाते. या पद्धतीने तुम्ही वेस्टर्न वेअर मध्ये खूप छान छान आणि सुंदर कलेक्शन ठेवा. इथे साईजेस पण तुम्हाला मेंटेन करायचे आहेत. याच्यात कलर ऑप्शन असतात, कलर म्हणजे की डिझाईन पॅटर्न जास्त तुम्हाला घ्यावे लागतात. आणि कारण काय असतं ना, मुलींच्या आवडीप्रमाणे आपण कलेक्शन ठेवलं तर आपल्यासाठी बेस्ट आहे. कारण की कुठलाही कस्टमर आला की कस्टमरच्या डोक्यात काय चालतंय हे आपल्याला माहिती नसतं. म्हणून तुम्ही सगळ्या गोष्टी आणि सगळे कलेक्शन व्हरायटीज मेंटेन केली तर खूपच बरं आहे. बऱ्याच लोकांना वाटतं की आपल्या दुकानात बरेच सगळे, समजा एक्झाम्पल सांगते, तुमच्या दुकानात जर पन्नास कस्टमर आले तर पन्नासच्या पन्नास कस्टमर सगळे व्हरायटीज घेऊन नाही जाणार. कारण बघा, प्रत्येकाची मेंटॅलिटी, प्रत्येकाचं डोकं, विचार हे सगळे वेगळे आहेत. त्याच पद्धतीने तुम्ही सुद्धा संयम ठेवा व्यवसायात. ह्या सगळ्या गोष्टी खूप संयम ठेवणं खूप गरजेचं आहे. तुम्ही एकदा व्हिजिट करा. ह्या सगळ्या गोष्टी तुम्हाला शिकायच्या असतील तर तुम्हाला व्हिजिट करायचं आहे. सुरत स्टेशन पासून फक्त एक किलोमीटर आहे. सरळ तुम्हाला सुराणा वन झिरो वन ग्राउंड फ्लोअरला यायचे, तिथे तुम्हाला अजमेरा फॅशन मिळणार आहे. नक्कीच आजचा व्हिडिओ आवडला असेल, कारण छोटा बिझनेस करण्यासाठी हे कलेक्शन बेस्ट आहे. व्हिजिट करा एकदा, नसेल शक्य तर व्हिडिओ कॉलची तुम्हाला फॅसिलिटीज मिळणार आहे. नक्कीच व्हिडिओ आवडला ना, व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि कमेंट बॉक्समध्ये लिहिणं अजिबात विसरू नका. तर तोपर्यंत नमस्कार.